आवाजबान नमस्कार, जय हिंद. तर मित्रांनो, आज आपल्याकडे होमगार्डचे अ, विद्यार्थी आहेत आणि या सर्वांचं ग्राउंड जवळपास पंचेचाळीसच्या वरच आहे. तर अ, या जवानाकडून आज आपण माहिती घेणार आहोत गोळा आउट ऑफ जाण्यासाठी काय केलं पाहिजे. आता इथे सर्वांचा गोळा आउट ऑफ जातो, तर आपण एका एका विद्यार्थ्याला विचारू की तुम्ही गोळा वाढण्यासाठी काय केलं, किती महिन्यात गोळा वाढला तुमचा. ठीक आहे. आता तुमचा गोळा किती जातो सर?
सर, आमचा गोळा आउट ऑफ जातो.
आउट ऑफ म्हणजे साडेआठ जातोय का नऊ, साडेनऊ, किती जाते अंदाज?
नऊ मीटर जातो सर.
नऊ मीटर जातात. बरं, तुम्ही अं, गोळा जे आउट ऑफ टाकले तुम्ही, ते किती दिवसाची मेहनत आहे तुमची?
सर, मी एक महिना कंटिन्यू प्रॅक्टिस केली नाही का, जोर सपाट्या डिप्स असे तीन तीन सेट कंटिन्यू मारत राहिलो.
हा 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 एक महिन्यात तुमचा गोळा आउट ऑफ झाला का?
डेली डेली रुटीनवरती एक महिन्यामध्ये सर. हो हो
एक महिन्यामध्ये गेला. आता कोणकोणते सेट मारले तुम्ही?
सर, सपाट्याचे पंचवीस पंचवीस तीन सेट सर.
सपाट्याचे पंचवीसचे किती सेट मारले? तीन सेट. आणखी पुशअपचे तीन सेट मारले, पंचवीसचेच मारले.
डिपचे पंचवीसचे तीन सेट. तीन सेट, हो सर.
आणखी
आणि जोर सर आपले.
जोर म्हणजे आपले सपाट्या का अं, पैलवानी जोर.
नाही सर, ते पहिलोनी जोर.
ओके ओके, म्हणजे सूर्यनमस्कार, बरोबर आहे.
हो हो, त्याचे पण पंचवीसचे तीन सेट सर.
त्याचे किती सेट मारले? म्हणजे हे तीन सेट मारले, एका महिन्यात तुमचा गोळा आउट ऑफ केला.
हो सर, हो.
बरं, तुमचा काय अनुभव?
माझा बी अं, माझा तर हाईटनुसारच जातो सर, पण अं, थोडंफार वर्किंग ते क- केलं मी.
हा हा म्हणजे काय वर्कआउट केला तुम्ही गोळ्यासाठी? जिम वर्कआउट केला, पैलवानी वर्कआउट केला, गदा वगैरे फिरवला, काय केलं?
वर्कआउट हेच गो गोळा अं, अव्वल वर फेकायचे हे प्रॅक्टिस.
म्हणजे गोळा झाडाच्या वर असं एक फांदी वगैरे किंवा रस्सी बांधून फेकले तुम्ही, बरोबर आहे.
हो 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 ते हो.
बरं, चार नंबर तुमचं काय म्हणणं आहे गोळा आउट ऑफ जाण्यासाठी?
माझं सर हाईटनुसारच गोळा आउट ऑफ अगोदरपासूनच होता, पण कमी पडायचा, आउट ऑफ जायचा. पण आपलं
हा, मग किती दिवसात तुम्हाला किती अंदाजे किती कालावधी लागला तुम्हाला गोळा आउट ऑफ जायला?
अं, महिना ते दीड महिना लागला सर.
दीड महिन्यात गोळा आउट ऑफ?
नाही, त्याच्या अगो आउट ऑफच जात होता सर.
हा हा हा
साडेआठ मीटर तसंच पडत होता हाईटनुसार.
बरं बरं.
पण जरा झटका वगैरे चांगला दिला, डबल बार वगैरे मारल्यानंतर मग गोळा वाढला, साडेनऊ पावणे दहा मीटर जाते सर आता.
हा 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 तुम्हाला अं, गोळा टाकण्यासाठी फायदा कोणत्या गोष्टी झाला? अं, जसं तुम्ही आता सांगितले डबल बार मारले, आ- आणखी असे कोणते वर्कआउट केले?
डबल बार वर आपण असं काही झाडाची हे घेऊन फांदीच्या वर वगैरे पुशअप वर करून Height level.
हम्म, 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 हम्म. बरं बरं. तुम्ही जे सेट मारले, जरा सेट मारून दाखवा बरं.
सर सर आधी अगोदर पहिल्यांदा जोर सर.
अगोदर कोणता सेट मारला तुम्ही? हा, हे सूर्यनमस्कारचा सेट मारला, बरोबर.
Yes sir.
पंचवीसचा अशा प्रकारचा सेट मारला. अं, दुसरा सेट कशाचा मारला दाखवा.
सर दुसरं सर डीपचं सर.
पुशअपचा सेट मारला दुसरा पंचवीसचा. तिसरा सेट सपाट्याचा सेट मारला.
सर सपाटी सर.
ओके, म्हणजे या तीन सेटचा वापर करूनच म्हणजे जवळपास प्रत्येक सेटचे पंच्याहत्तर पुशअप झाले, पंच्याहत्तर सूर्यनमस्कार झाले, पंच्याहत्तर सपाट्या झाल्या आणि या एक दीड महिन्यामध्ये तुमचा गोळा आउट ऑफ गेला, बरोबर आहे.
Yes sir.
बरं, दुसरा आणखी कोणाचा गोळा आउट ऑफ आहे? तुमचा आहे का?
आहे.
तु- तुम्ही कोणत्या पद्धतीने वर्कआउट केला?
मी <clears throat> मी डबल मार आणि पुशअप आणि जोर.
डबल बार किती मारायचे तुम्ही?
डबल बार तीन सेट, पंधरा पंधराचे तीन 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 सेट.
पंधरा पंधरा तीन सेट मारायचे. आणखी दुसरा वगैरे?
दुसरा आणि फांदीच्या वरून फेकायचा.
फांदीच्या वरून फेकायचं. फांदी अंदाजे किती अं, उंचीवर होती?
फांदा साडेआठच्या वर.
बरं बरं, अंदाजे तुमच्या सर्वांच्या मताने अं, रोज गोळे किती टाकले पाहिजे अंदाजे?
Sir रोज गोळे नाही टाकले पाहिजे नाही का?
हा
ज्या दररोज नाही टाकले पाहिजे, ते एक दिवस आड करून.
हो, एक एक दिवसात, दोन दोन दिवसात एक एक.
नाही सर, दररोज गोळा टाकला पाहिजे, कारण वाढते गोळा.
हा
काही मुलाचा एक प्रॉब्लेम राहते सर, की जसे तुम्ही रनिंग वाढवसाल तसा काही मुलाचा लई प्रॉब्लेम बघितलेला आहे मी, गोळा कमी जाते सर.
हा हा गोळा कमी जातोय.
जशी रनिंग वाढवाल तसं कमी जाते.
बर.
त्यासाठी माझं म्हणणं एकच आहे, तुम्ही सातत्यानं गोळा फेकत राहा.
हा
अन तुमचा फारच कमी जात असेल तर दोन टाइम फेका.
हा
रनिंग जे लईच प्रॉब्लेम असेल थोडी रनिंग कमी करा आणि गोळा जास्त, गोळ्याचा सराव जास्त करा.
हा
तुमची रनिंग असते तर डिप्सवर जास्त फोकस द्या.
हम्म.
आणि अजून माझ्या मनानं अं, गोळा डिप्स मारायला जेवढा डिप्स मारला तेवढा जाते, माझं तर म्हणणं आहे.
बरं
आणि फेकत राहिला तर अजून फायदा होईल त्या गोळ्या.
बरं, आता भरपूर लोक काय गोल आउट ऑफ जाणार ते जिम वगैरे मारतात, तर जिम मधला कोणता वर्कआउट केला पाहिजे जेणेकरून गोल आउट ऑफ जाईल? कोण सांगेल?
डंबल
Sir, gym shoulder workout करायला
dumbbells मारतात, लक्षात घ्या, डंबेल्स म्हणजे अं, हे वाले
वरचे
शोल्डर शोल्डर वर्कआउट.
शोल्डर वर्कआउट करायचे तुम्ही अं, या पद्धतीने एक डंबेल, हे एक, आणि चेस्ट वगैरे असं वगैरे
शोल्डर वाले, शोल्डर या पद्धतीने आणि
त्याचं नाही
ते
सर ते एक असं
शोल्डर वर्कआउट पाहिजे.
शोल्डरला
म्हणजे जास्तीत जास्त
सर ते एक असं बी
जास्त करून ताण भेटला पाहिजे.
शोल्डर वर्कआउट केला तर झटका चांगला वाढेल आणि गोल आउट ऑफ जाईल, बरोबर आहे.
Yes sir.
आता सर्वात मोठा प्रश्न काय आहे माहिती आहे का? अं, भरतीसाठी शूज कोणता चांगला वापरावा? आता तुमचं ग्राउंड जवळपास सर्वांचं चाळीस प्लस, कुणाचं पंचेचाळीस आहे, सत्तेचाळीस आहे, कुणाचं आउट ऑफ आहे, तर शूज कोणता वापरावा तुम्हाला काय वाटतं?
सर, माझ्या मते कलेंजीचं डिकेथलॉनचं कलेंजी शूज वापरावं.
कलंजीचा शूज किती रुपयाला असते ते रेंज वगैरे?
सर, ते एक पंधराशे पासून तर अडीच तीन हजार.
कोणता चांगला कोणता?
सर, आता एक तेवीसशे रुपयाचा एक शूज आहे नाही का,
सर, तसं तर मार्केटमध्ये आता व्हरायटी खूप आलेली आहे.
हा हा हा
आता प्रत्येक फूट प्रत्येक शूज एकापेक्षा एक जास्त म्हणजे चांगलाच आहे.
त्याच्यामुळं.
बरं, आता काय आहे, सर्वच मुलांना डांबरी रस्ता आणि सिमेंट रस्त्यावर पळ- पळतात, बरोबर आहे?
अं,
Yes sir.
तर ह्या रस्त्यासाठी एक कम्फर्टेबल शूज कोणता वाटतो तुम्हाला?
Nike पण sir.
नायकीचा कोणता मॉडेल वगैरे काय?
Sir, Zoom X sir, Zoom X.
हा, झुमिकची किंमत मला सतरा हजार रुपये रे.
Sir, first copy पण आपण वापरतो
फर्स्ट कॉपी पण वापर.
फर्स्ट कॉप्या चांगल्या असतात का रे पण?
सर.
हा,
त्या तीन महिन्यापर्यंत चांगल्या प्रकार
सर, तसं तर मग आलिदास एन बीचा आहे ना सर, ते तर
तीन महिन्यापर्यंत चांगलं चालतात. एनबीची पण चांगला शूज घ्यायचं म्हणलं ना दहा हजारच्या वरच आहे.
एन बी एन बीची चांगली आहे ना सर.
सर, आपण फर्स्ट कॉपी वापरतो.
तीन तीन साडेतीन हजारापर्यंत घ्यायचं सर चांगला.
फर्स्ट कॉपी आहे एनबीचं, फर्स्ट कॉपी आहे ती. एनबीचा कोणताही शूज बघा तुम्ही, आठ हजाराच्या वरच आहे शूजची किंमत ओरिजिनल.
नाही, आता पोलीस भरतीच्या मुलाची म्हणजे पैशाची दिक्कत राहते ना, त्याच्यामुळे साडेतीन तीन हजारापर्यंत.
हा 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 तेच म्हणलं. मग कोणता शूज आहे तुम्ही असं म, आ- सर्वानुमते अं, कोणता शूज चांगला असेल?
आम्ही तर आता एन बी आलिदास ते वापरतो सध्या.
अं, ते एनबीचा अल्ट्रा इलाइट वगैरे कसं आहे, ते चांगलं आहे का?
ते चांगले आहे पण वापरला नाही तो.
तुमच्या लक्षात येत नसेल कोणता शूज आहे तो बरं ते काय. अ ऋषा इकडे रे. हा, तुझा तुझं तू काय सांगशील बाळा? चल, तुझा गोळा जाते का आउट ऑफ?
हा सर, जाते.
हा, गोळा आउट ऑफ जाण्यासाठी काय केलं तू?
मी सपाटे मारतो, पुलअप्स मारतो सर आणि शोल्डरचे वर्कआउट.
हा हा शोल्डरचे वर्कआउट जिम मधले का? जिम मधले काय काय करतो शोल्डरचे वर्कआउट?
हा सर.
हा, दाखव ना जरा तू कशा पद्धतीने डंब- तुझ्या हातात डंबल्स आहे समज, आता कसं मारतोस तू आता?
डंबल्स ना सर, हे डंबल्स नाही हे. अच्छा, हे हे वाले वर्कआउट शोल्डरसाठी.
हा हा दाखव. हा, किती सेट सेट मारतो?
आता हे पहिलं सेट पंधराचं, मग वीस, मग पंचवीस.
हा, बरं, वेट किती उचलतो मारतो, म्हणजे वेट किती असते डंबलचं?
आता अ, पहिले दहा, बारा, पंधरा.
हा, बरं, आणि तो दुसरा वर्कआउट जिम मधला
दुसरा मग ते मशीन आहे सर शोल्डरसाठी.
कोणती मशीन? शोल्डर मशीन ते हा, बॅक साईड ही मशीन का?
ते बॅक साईडनं. हां, ती वाली पण आणि एक नाही का असं बसून समोरून ते मागं ओढायची.
ही वाली मशीन. हा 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 बसून पाय लावून असं ओढणं, बरोबर आहे?
हां, ती वाली.
बसून या पद्धतीने पाय लावून ओढणं.
हां, ती शोल्डरसाठी पण आहे, बॅकसाठी पण आहे सर.
हा हा बरं. आणखी दुसरा कोणता वर्कआउट?
आणि पुलअप्स मारतो सर जास्तीत जास्त.
पुलअप्स किती मारतो पुलअप्स तू एका टाइमला?
आता मी पंचवीस मारतो.
अरे वा.
हां, आणि मग तसे तसे कमी पण होतात सर.
हा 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 बरं, म्हणजे तीन सेट मारतो पुलअप्सचे.
पंचवीस, वीस, पंधरा. हां, तीन.
आता तुझा गोळा किती जाते बघा?
आउट ऑफ जाते सर.
आउट ऑफ म्हणजे किती जाते? आउट ऑफ तर प्रत्येकाच जाते इथं.
हां, आता आठ दहा.
हा,
आठ मीटर सात पॉईंट.
हां, आठ, साडेआठ, नऊ मीटर.
आठ साडेआठ
बरं बरं ठीक आहे. आमच्या तू किनवट साईड आहे ना तू?
आता हां, किनवट माहूर सर, मराठवाड्यात.
हा, किनवट साईडच्या पोराला खूप बोलायला जरा प्रॉब्लेम जातो इथे. चालतंय सर, धन्यवाद सर्वांना.